श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया aajcha swami sandesh. बाळा, आम्ही जाणतो सध्या तुम्ही एका अशा परिस्थितीतून जात आहात जिथे तुम्हाला वाटत आहे की आता तुमच्यासाठी सर्व दरवाजे ही बंद झालेली आहेत. आयुष्यात पुढे काय होणार, कसे होणार या गोष्टींनी तुम्ही खूप विचारात पडलेला आहात. तुमच्यासमोर जसा की काय काळा अंधार पसरल्यासारखे तुम्हाला वाटत आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनातील आनंद घेऊ शकत नाही. तुम्ही नेहमी दुःखीच राहत आहात. तुम्हाला नेहमी एकटे एकटे राहावेसे वाटत आहे. गर्दीमध्ये जाणे तुम्हाला आवडेनासे झालेले आहे. एकांतात बसणे तुम्हाला आवडू लागलेले आहे. बाळा, तुम्ही सध्या तुमच्या नकारात्मक विचारांच्या जाळ्यामध्ये एवढे अडकलेला आहात की ते नकारात्मक विचार, ते एकांतपणाचे वातावरण तुम्हाला आवडू लागलेले आहे. त्यातच तुम्ही रमत आहात. तेच जणू की काय तुमचे जग बनल्यासारखे झालेले आहे. बाळांनो, तुमचे नकारात्मक विचार हे खूप धोकादायक असतात. ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये पहिला एक नकारात्मक विचार येतो तेव्हा त्या एका नकारात्मक विचाराच्या जोडीच्या मागे लगेच दुसरा नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये येतो आणि असे करत करत त्या नकारात्मक विचारांची खूप मोठी साखळी बनत जाते. आणि ही तुमच्या नकारात्मक विचारांची साखळी तुम्हाला कधी घट्ट जखडून घेते हे तुमचे तुम्हालाच कळत नाही. आणि त्या नकारात्मक विचारांच्या साखळीचा विळखा जेव्हा घट्ट तुम्हाला आवळतो तेव्हा त्यातून तुम्हाला कोणीही बाहेर काढू शकत नाही, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे बाळांनो, वेळीच सावध व्हा. जेव्हा तुमच्या मनामध्ये पहिला नकारात्मक विचार येतो तेव्हाच त्या नकारात्मक विचाराला तुमच्या मनातून, तुमच्या विचारांमधून तुम्ही दूर काढून फेका. आणि हे तेव्हाच घडू शकते जेव्हा तुम्ही जाणून बुजून सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करता. तुमच्या नकारात्मक विचारांना जाळून टाकण्याची शक्ती फक्त तुमच्या सकारात्मक विचारांमध्येच आहे, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुमचे विचार हे खूप महत्त्वाचे असतात, खूप शक्तिशाली असतात. तुमचे विचार म्हणजे या ब्रह्मांडाने तुम्हाला दिलेले खूप मोठे असे अद्भुत, खूप चमत्कारी असे वरदान आहे. कोणत्याच सजीव प्राण्याला ही विचाराची शक्ती या ब्रह्मांडाच्या शक्तीने दिलेली नाही, पण ही अद्भुत शक्ती फक्त तुमच्या मनुष्य प्राण्यांनाच दिलेली आहे. त्यामुळे बाळांनो, तुम्ही तुमच्या विचारांच्या शक्तींच्या ताकदीला तुम्ही ओळखा. जे तुमच्या नशिबातही नाही ते देखील तुम्ही या विचारांच्या शक्तींच्या माध्यमातून तुम्ही ते मिळवू शकता, तुम्ही ते बनू शकता. तुमची सर्व स्वप्ने, तुमच्या सर्व इच्छा या तुम्ही पूर्ण करू शकता. त्यामुळे तुमच्या विचारांच्या शक्तींच्या योग्य तो उपयोग करा आणि तुमचे जीवन हे सुखी, समाधानी आणि आनंददायक बनवा. बाळांनो, तुमच्या विचारांची खूप मोठी शक्ती आहे, पण तुम्ही तुमच्या विचारांना कोणती दिशा देता, तुम्ही कोणत्या पद्धतीचे विचार करता यावरच तुमचे जीवन हे ठरलेले असते. तुम्ही जर तुमच्या विचारांना नकारात्मकतेची वाट दाखवाल तर नेहमी नकारात्मकच तुम्ही बोलत राहाल, तुम्ही नेहमी नकारात्मकच विचार करत राहाल. तुमची वैचारिक शक्ती ही पूर्णपणे नकारात्मक बनून जाते. तुमच्या आत्म्याचे वलय देखील नकारात्मक बनते. तुमच्या शरीराची ऊर्जा देखील नकारात्मक बनत असते आणि त्यामुळेच तुमच्या जीवनात सर्व नकारात्मकच गोष्टी घडू लागतात. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या नकारात्मक विचारांच्या साखळीत घट्ट अडकता तेव्हा कोणी कितीही प्रयत्न केले तरी देखील तुम्हाला त्यातून कोणीही बाहेर काढू शकत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे नेहमी सकारात्मकच विचार करत राहा. तुमच्या सकारात्मक विचारांना चांगली शक्ती प्रदान करा.
बाळांनो, तुमचे विचार हे नकारात्मक बनत आहेत असे जर तुम्हाला जाणवत असेल तर लवकरच तुमच्या भगवंताचे नामस्मरण करायला तुम्ही चालू करा. तुमच्या विचारात येत असलेली नकारात्मकता ही जळून राख होऊन जाईल आणि सकारात्मकतेचा दिव्य प्रकाश तुमच्या विचारांवर पडेल आणि त्यामुळे तुमचे जीवन उजळून जाईल. बाळांनो, नामजप, नामस्मरण हे तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे, तुमच्या प्रत्येक संकटामध्ये रामबाण असा उपाय आहे. म्हणून आम्ही आमच्या सर्व भक्तांना नेहमी नामस्मरण करण्याचा संदेश देत असतो. बाळा, तुझ्या या आईची हाक तू ऐक आणि लवकरच नामस्मरण करायला चालू कर. तुझी नकारात्मकता दूर होऊन जाईल. भिवू नकोस, तुझी ही आई नेहमी तुझ्या पाठीशी उभी आहे. काळजी करू नकोस, फक्त नामस्मरण कर, तुझे कल्याण होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुला सध्याला काय चूक आहे, काय बरोबर आहे हे सुचेना झालेले आहे. जे काही तुझ्या आयुष्यात घडले ते का तुझ्यासोबत घडले आणि जे घडले ते बरोबर घडले का चुकीचे घडले या विचारांनी तुझ्या मनात खूप थैमान घातलेले आहे, हे आम्ही जाणतो. बाळा, तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे ना? मग एवढा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. जे काही आजपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्या सर्व तुमच्या भल्यासाठीच घडलेल्या आहेत. ते तुम्हाला आता समजणार नाही, पण थोडा वेळ जाऊ दे. ज्यावेळेस तुम्ही जेव्हा मागे वळून पाहाल तेव्हाच तुम्हाला समजेल की तुमच्या आयुष्यात जे काही घडले ते फक्त तुमच्या भल्यासाठीच घडलेले आहे. त्यामुळे संयम ठेवा आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. बाळांनो, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवता आणि आम्ही योजलेल्या योजनांवर शंका घेऊन आमच्यावर तुम्ही अविश्वास देखील दाखवता.
तुम्ही जर आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून जीवन जगलात तर दुःखात देखील तुम्हाला सुखाची अनुभूती होत राहील. आणि जर का तुमच्या मनामध्ये तुम्ही नेहमी शंकांना जागा देता तेव्हा तुमच्या समोर असलेले सुखातही तुम्हाला दुःखाची अनुभूती होत राहील, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, काळजी करणे बंद करा, फक्त विश्वास ठेवा आणि संयम ठेवा. नामस्मरण करत राहा, नामजप करत राहा. जे काही घडेल ते सर्व तुमच्या भल्यासाठीच असणार आहे, तुमच्या चांगल्यासाठीच असणार आहे, यावर पूर्ण विश्वास ठेवा. भिवू नका, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहे. काळजी करू नका, सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.